Hey, you are so beautiful.
Oh, thank you.
मला तू खूप आवडतेस आणि मला तुझ्याशी लग्न करायचं आहे.
Oh what, really? मला फक्त केटीएम यूज करणारे मुलं आवडतात. So you just get lost.
अरे भाऊ, ती बा आपली वहिनी.
भाऊस आज तर इचर नसल ऐकत तर हानू डायरेक्ट उचलून.
अरे दिलबर, आवरा कला तोंड वाईट करत.
मी तुझ्यासारख्या चीप लोकांशी बोलत नाही.
कसला चिप चिप करत? कारण चिप विसरलीस का कुठं घरी बिरी तू?
अरे नालायका, तू इथेच उभा आहेस. Just go back to your home.
अरे होम होम म्हणजे घर ना. साखरपुडा झाल्याशिवाय घर नाही दाखवीत आम्ही. तू माझा ऐक, हे बघ, ते तिथं माझा मित्र बसल्यांना त्यांना तूच वहिनी म्हणून पाहिजे.
ओय हट, तू ऑटोवाला आहेस आणि मला प्रपोज करतोस. तुला माहिती आहे का माझा बॉयफ्रेंड कोण आहे? त्याच्याकडे कुठली बाईक आहे? तू जेवढा कमवतोस ना, तो तर त्याच्या बाईकमध्ये तेवढा पेट्रोल टाकतो रोजचं. तो बघ, तो आला.
अरे भाई, तू इकडे कसा?
त्या मरू दे, यो तुझा का फुलपाखरू?
हो.
चला वहिनी, मग येतो.
अरे तू या चीप लोकांना कसं ओळखतोस?
चल भाई, राहू दे राहू दे.
अरे अरे भाई थांब. अगं बोलताना थोडा विचार करत जा ना, तुला माहिती आहे का कोण आहे तो?
काय राजा, ते दिवशी बोलतो शेतान ट्रॅक्टर बसला तर डायरेक्ट पुम्याची बुटा घालून उतरलास चिकलान तो बी.
अरे ते आता काहीच नाही याजे. अरे याजे बैलगाडीचा चाक सुटलेल तर नायकेच्या जॅकेटशी बांधला नाही.
असला आवरा डेंजरस तू.
मग.
काय रे लसपाड्या, तू आज इकडे कसा?
अरे भाई, एक हेल्प पाहिजे होती रे.
अरे मग हातकाला जोरत.
कोणला पोराचे?
अरे मला एक मुलगी आवडते.
ज्या आईला चल मग उचलून आणू.
ए आपली हाईट किती, आपण बोलता किती. आईच नाही आणलेला पिठाचा डबा तर ना उचलला तुला गावा. काले पोर उचलाला झाला बस खाली का. अरे बोल ना पोरीचा काय ते.
अरे भाई, मला एक मुलगी आहे, ती खूप आवडते, बट तिला ना K T M bike use करणारीच मुले आवडतात.
काय झाला जमाना आले हल्ली. पहिले पोरी चांगला दिल बघून प्रेमांबराच्या, हल्ली चांगल्या गाड्या बघून बघ परतान.
अरे दादूस म्हणून आपण उपाशीच बरं.
मग काय
मग काय?
बाई मॅटर यो आहे, तुला तिला केटीएम फिरवायची आहे का? ज्या आईला तर नाही, मग चावी कुठे आहे आपल्या डुक्करची?
अरे नाही माझ्या घर.
माझ्यावर पण नाही.
अरे माझ्यावर पण नाही.
माझ्या वय चावी.
काय रे पोऱ्या, तुझं का पाय लोपायला लागलं?
नाही तर काय आऊसा गाडी अशी पाय लोपता खाली तुझं.
अरे माझं कुठं पाहिलं होतं आणि त्या परलेली चावी तर मी उचलली.
देश मग चावी आता त्याला फिरू दे त्याला पोरीला केटीएम होतं काय.
अरे दादूसी, घ्यावा माझी रिक्षा तुमच्याकडे आता.
अरे मग दादूस आता पाच सहा दिवस रिक्षा फिरू नाही.
मग फुल माझ्या रे रिक्षा.
काय रिक्षान फिरायला चाललो, गाड्या का आपल्या?
अरे गाड्या पुन्हा रिक्षा पुन्हा.
रिक्षाचा अलग स्वॅग आहे बाई. अरे भाई ये ये केटीएम लवर वाले पोरीनो भरोसा ठेवू नको जास्त. लगीन झाल्यावर काय माहित आणि मुनला पण केटीएम घेऊन जातील ना, तुला घरा ठेवतील.
समजलं का? अरे भाई सॉरी, माझ्यामुळे तुला त्रास झाला असेल तर. ठीक आहे, तुझी बाईकची चावी.
हा राहू दे चल, हे तर चावी तुझी. चल मग.
सॉरी यार, माझ्याकडून चुकी झाली. Love you so much.
अरे बायको प्रेम करापेक्षा माणसावर प्रेम करा. तो स्वतःचा स्वतः तरी कमवतो ते रिक्षा जाऊन. माझा काय बापूस देते पैसे तर टाकते पेट्रोलीच्या, त्यांनी जास्त सुखी ठेवली असते तुला. आता तू गेट लॉस्ट. गो गो.
सॉरी यार, मी तुला ओळखण्यात चूक केली.
अरे पण मी तुला चांगलंच ओळखलं. नमस्कार, बाय बाय.
स्टार्ट.
वहिनी म्हणून पाहिजे. अरे वहिनी म्हणून पाहिजे.
बोललास का?
स्टार्ट.
अरे वहिनी म्हणून त्यांना तूच पाहिजे.
ओय हट, तू ऑटो ड्रायव्हर.
स्टार्ट.
बसाला गावात असेल बोब्या बसा. हा स्टार्ट आहे.
अरे भावा.
काय डायलॉग आहे तुषार?
काय रे अजय, ते दिवशी शेतान बोलतोय ट्रॅक्टर फसला तर तू पुम्याची बूट घालून चिखलान उतरलास.
लगे माझं त्यात काही स्टार्ट.
तुला माहिती आहे का माझा बॉयफ्रेंड कोण आहे? त्याच्याकडे कुठली बाईक आहे?
तू जेवढा कमवतोस तेवढा तर त्याच्या बाईकमध्ये पेट्रोल टाकतो तो.
तू जेवढा कमवतोस ना तो तर त्याच्या बाईकमध्ये तेवढा पेट्रोल टाकतो रोजचं.
तिला गरजच नाही बाई.